काय सांगाल, आंब्याची आवक झालेली आहे मोठ्या प्रमाणावरती?
निश्चितपणानं आज 29 जानेवारीला जवळजवळ आज मार्केटमध्ये तब्बल 350 ते 380 पर्यंत पेट्या आज मार्केटमध्ये हापूस आंब्याच्या विक्रीला आलेल्या आहेत. हे म्हटलं तर एक इतिहासामधला रेकॉर्ड ब्रेक असा आज माल विक्रीला आलेला आहे. आणि त्याचे बाजारभाव सुद्धा जे आहेत ते 7,000पासून 11, काही पेट्या 10,000, काही पेट्या 12,000 रुपये अशा भावानं त्या पेट्या विकल्या गेलेल्या आहेत. आणि यंदाचा जर आपण आंब्याचा हंगामाचा जर विचार केला तर सुरुवातीला असं वाटत होतं की यंदा हंगाम जो आहे यंदा मुबलक प्रमाणात आंबे येतील, परंतु आपण बघितलं असेल की मागच्या महिन्याभरामध्ये अवकाळी पाऊस झाला, जवळजवळ 2-3 दिवस कोकणामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्याच्यामुळे एप्रिल महिन्यातला जो माल आहे त्याच्यातला जो मोहर आहे तो कंप्लीट काळा पडला. त्याच्यामुळे एप्रिलच्या मालामध्ये एप्रिलला जी आवक होणार होती त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला जे वाटत होतं की आंब्याची आवक भरपूर राहील, परंतु तशी काही परिस्थिती नाहीये. यंदा आंब्याचा पिरियड आहे तो मोठा आहे, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, परंतु आवक जी आहे ती अशी फार एकदम मोठी आवक नाही येता, थोडे थोडे आंबे असे म्हणजे 90 दिवसाचा आंबा हंगाम यंदा खायला मिळणार आहे सगळ्या खवय्यांना.